सर, आज जी हा जे बैठक होती हे कशा संदर्भात होती, नेमकं काय चर्चा झालं होतं हा ह्या बैठकीमध्ये?
एक लाख maratha उद्योजक हे annasahebpatil आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून लवकरच या ठिकाणी पूर्ण होणार आहेत. या संदर्भामध्ये राज्यामध्ये काही प्रमुख चळवळीमध्ये काम करणारे कार्यकर्ते यांच्या काही सूचना या महामंडळामध्ये नवीन काय बदल केला पाहिजे याच्या संदर्भात एक बैठक लावली. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी गेल्या काही दिवसापासून मूळ maratha समाजाच्या प्रश्नावरती पूर्णपणे दुर्लक्ष करून फक्त काही ठराविक मुद्द्यावरतीच त्या ठिकाणी बैठका घेत आहेत. त्यामुळे आमच्या सगळ्यांचं म्हणणं आहे की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एक लवकर बैठक लावावी, ज्यामध्ये वसतिगृहाचा प्रश्न आहे, ई डब्ल्यू एसचं त्या ठिकाणी सर्टिफिकेटचा प्रश्न आहे, कुणबी प्रमाणपत्राचा प्रश्न आहे, वसतिगृहांचा प्रश्न आहे आणि annasahebpatil आर्थिक विकास महामंडळाच्या योजनेमध्ये वाढ व्हावी यासाठी एकमुखाने ही बैठक मुख्यमंत्री आणि त्यांचे दोन्ही सहकारी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या बरोबर व्हावी अशा प्रकारची चर्चा झाली.
दुसरा प्रश्न असा आहे की एकीकडे मनोज जरांगे पाटील जे आहे ते आता तीव्रपणे अ, अजून आंदोलनमध्ये बसले आहेत maratha आरक्षणासाठी आणि अ, दुसरीकडे ओबीसी सा ओबीसीच्या हक्कांसाठी आरक्षणासाठी म हाके जे आहेत, लक्ष्मण हाके जे आहेत ते पण बसले आहेत. तर काय वाटतं तुम्हाला, हे दोघं जे आहेत आंदोलनमध्ये बसलेत ते लोक चुकीचं करते, काय करते? कारण आता निवडणूक पण काही दिवसापणे येणार आहे.
राज्य सरकार, राज्याचे मुख्यमंत्री, समाज कल्याण विभाग हे दोन्ही विषयावर तर फार गांभीर्याने त्या ठिकाणी पाहत आहेत. मनोज जरांगे पाटलांच्या मूळ आंदोलनाचे विषय ते हाताळत आहेत, हाकेंचंही जे आंदोलन चालू आहे त्याचे विषय राज्य सरकार हाताळत आहे आणि मला विश्वास आहे की या दोन्ही नेत्यांना राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार हे तिन्ही व्यवस्थितपणे हाताळतील. प्रत्यक्षात प्रत्येकालाही काय वाटतं की बाबा माझ्या आरक्षणामध्ये माझं काही नुकसान होता कामा नये आणि वर्षानुवर्षे या आरक्षणापासून वंचित असलेला maratha समाज यालाही न्याय मिळावा, मुख्यमंत्री योग्य निर्णय घेतील.